नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये काही वेळेला पक्षांतर्गत अशा अनेक गोष्टी होत असतात की ज्या कधी बाहेर येत नाहीत. त्या संदर्भातलं रहस्य, त्यातलं गूढ हे कधीच बाहेर येत नाही. लोकांच्या मनामध्ये कुतूहल असतं, पण त्या गोष्टी बाहेर जाहीर करणं हे अनेक वेळेला शक्य नसतं आणि त्यामुळे ही रहस्य जी आहेत ती अशीच कुठेतरी काळाच्या पडद्याआड ही दडली जातात, ती कधीच समोर येत नाही. पण दोन हजार एकोणीसमध्ये जे घडलेलं आहे, Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले, याविषयीचं कुतूहल अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे आणि वारंवार त्याविषयी चर्चा होत असते, वारंवार आरोप होत असतात प्रत्येक सभेमध्ये. आता त्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, हे सगळं होत असताना प्रत्येक वेळेला प्रचारात हा मुद्दा आलेलाच आहे. पत्रकार परिषदांमध्ये आला आहे, मुलाखतींमध्ये आलेला आहे की दोन हजार एकोणीसला नेमकं काय घडलं, Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री का झाले, किंवा तिथे दगाबाजी नेमकी कोणी केली, कोणी कोणाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, कोणी विश्वासघात केला, याविषयी लोकांच्या मनात अजूनही कुतूहल आहे. आणि ते कुतूहल यासाठी आहे कारण या सगळ्यामध्ये भले समजा दोन व्यक्तींमधला काहीतरी संबंध असतील, दोन व्यक्तींमधला काहीतरी प्रसंग असेल तर ठीक आहे, त्याच्याबद्दल सर्वसामान्य लोकांना त्यात पडण्याची काही आवश्यकता नाही. पण या संपूर्ण घटनाक्रमामुळे महाराष्ट्रातलं राजकारण बिघडून गेलं, ढवळून निघालं, अनेक संशय त्याच्यामध्ये निर्माण झाले. त्यामुळे लोकांना ते जाणून घ्यायचे की खरं काय घडलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एका कार्यक्रमामध्ये या संदर्भात एक क्रोनोलॉजी मांडली, म्हणजे जो घटनाक्रम काय घडला हे त्यांनी सांगितलं. भाऊ तोरसेकरांनी त्या संदर्भात त्यांना प्रश्न विचारला, त्यावेळेला फडणवीसांनी ही सगळी घटनाक्रम जो आहे याची सगळी अगदी सविस्तर माहिती सांगितली. ती माहिती सांगितल्यानंतर या संदर्भात उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे हा प्रश्न मनात येतो. कारण उद्धव ठाकरेंनी वारंवार सांगितलेलं आहे की बंद दाराआड जी चर्चा झाली अमित शहा यांच्याशी आणि ते वचन जे काय आम्हाला दिलं ते पाळलं गेलं नाही, आमचा विश्वासघात झाला आणि म्हणून आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जावं लागलं, म्हणून शेवटी मला तिकडे जाऊन मुख्यमंत्रीपद मिळवावं लागलं, कारण अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा फॉर्म्युला जो आहे तो त्यांनी मान्य केला नाही, असं उद्धव ठाकरे नेहमी सांगत असतात. पण जे फडणवीस सांगतायत, क्रोनॉलॉजी जी सांगतायत, जो घटनाक्रम सांगतायत, त्यात मात्र तसं कुठेच दिसत नाही. त्यामुळे नेमकं Uddhav Thackeray हे याबद्दलचं स्पष्टीकरण देणार आहेत का आता? अर्थात लोक म्हणतील की आता काय गरज आहे, आता तर विधानसभा निवडणुका झाल्या, उद्धव ठाकरेंना जो काही तडाखा द्यायचा होता तो जनतेने दिलेला आहे, फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीला जबरदस्त यश पण मिळालेलं आहे, त्यामुळे किती काळ हा मुद्दा उगाळत बसणार आहोत आपण, ते बरोबर सुद्धा आहे. पण तरी देखील वारंवार हा मुद्दा येतोच.
की फडणवीसांना जो प्रश्न विचारला जातो किंवा फडणवीस त्यावर सविस्तर माहिती देतात, याचा अर्थ कुठेतरी लोकांच्या मनातही ती सल आहे की हे का झालं, कारण आपण ज्यांना निवडून दिलं, ज्यांना बहुमत दिलं, ज्या महा या युतीला दोन हजार एकोणीसला, त्याच्यामधले Uddhav Thackeray हे बाहेर पडतात अचानक अचानक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातात, ज्यांच्या विरोधात ते प्रचार करतात आणि त्यांच्यात जाऊन त्यांच्यासोबत महाविकास आघाडी स्थापन करून त्याचे मुख्यमंत्री पण बनतात. मग हे कसं शक्य आहे असं लोकांच्या मनात प्रश्न अजूनही आहे आणि त्यामुळे त्याचं उत्तर मिळावं अशी लोकांची अपेक्षा असते. तर फडणवीसांनी या संदर्भात काय सांगितलं की ज्या वेळेला लोकसभा निवडणुकांचा काळ असताना जवळपास दोन हजार अठरा हे ते वर्ष असेल की ज्या वेळेला Uddhav Thackeray यांनी फडणवीसांना सांगितलं की मला अडीच वर्षासाठी मुख्यमंत्रीपद हवं आहे विधानसभेमध्ये, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर, अर्थात लोकसभेची निवडणूक सुद्धा झालेली नाही आहे तेव्हा, पण तरी त्यांनी हा एक प्रस्ताव ठेवला की मला मुख्यमंत्रीपद हवं आहे, अडीच वर्ष शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती. तेव्हा फडणवीस म्हणाले की या संदर्भात मी काही निर्णय घेऊ शकत नाही, कारण आमचं पार्लमेंटरी बोर्ड असतं, ते ठरवतं की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं आहे, त्यामुळे मला त्यांच्याशी बोलावं लागेल, मी त्यांच्याशी बोलून हे सांगू शकतो तुम्हाला. आणि तात्काळ त्यांनी रात्री एक वाजता अमित शहांना फोन लावला आणि अमित शाह म्हणाले की नाही, असं होणार नाही, कारण आपला पक्ष जो आहे तो मोठा पक्ष आहे सध्या, तर अशा पक्षाला कसं काय आपण हे करू शकतो, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद कसं विभागून घेऊ शकतो, आपला पक्ष मोठा असल्यामुळे आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. त्यावर फडणवीस म्हणाले की जर हे होणार नसेल तर आपण युती टिकवू शकणार नाही, युतीत राहणार नाही, असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. त्यावर अमित शाह म्हणाले की ठीक आहे, मग त्यांना जर युतीत राहायचं नसेल तर ते सोडू शकतात, काही हरकत नाही, पण आम्ही मुख्यमंत्रीपद देणार नाही. आणि हे ठरल्यानंतर मग ही सगळी बाब फडणवीसांनी सांगितली उद्धव ठाकरेंना. त्यानंतर चार दिवसांनी हे सगळं फडणवीस सांगतायत की चार दिवसांनी पुन्हा उद्धव ठाकरेंचा फोन आला की मला काय हे मुख्यमंत्रीपदाचं वगैरे करायचं नाहीये, पण पालघरची जागा जी आहे ती मात्र तुम्ही आम्हाला द्या. तर पालघरची जागा जी आहे ती त्यांना हवी होती आणि त्या जागेसाठी त्यांचा आग्रह होता. त्यावर मग फडणवीसांनी पुन्हा अमित शहांशी संपर्क साधला. अमित शाह म्हणाले ठीक आहे, इतके वर्षाची आपली युती आहे, ते एका जागेसाठी काही अडून राहता कामा नये, तर पालघरची जागा त्यांना द्या. आणि पालघरची जागा शिवसेनेला देतानाच जो भाजपचा उमेदवार होता राजेंद्र गावित, ते सुद्धा तिकडे गेले आणि ते जिंकूनही आले नंतर. आणि त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी मान्य केलं की मला काय त्या मुख्यमंत्रीपदाच्या जी काय माझा आग्रह होता, मागणी होती, ती काय माझी कायम राहिलेली नाही, मला फक्त पालघरची जागा आमच्या आम्हाला द्या एवढंच म्हणणं आहे.
आणि त्या पद्धतीने झालं. म्हणजे मुख्यमंत्री पदाचा जो आग्रह होता तो त्यांनी सोडलेला होता आणि धरलेला सुद्धा आग्रह त्यांनीच होता. कुठेही ठरलेलंच आधी दिसून येत नाही त्याच्यात. फडणवीस म्हणाले की नंतर ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा फोन केला आणि अमित शहांशी मला काही बोलायचे महत्त्वाच्या विषयावर अगदी थोडंसं, तेव्हा Uddhav Thackeray म्हणाले की आता हे होणार नाही, जेव्हा मी जे काही आपलं ठरलं होतं त्या पद्धतीने मुख्यमंत्रीपदाचा वगैरे विषय आता मागे पडलेला आहे, आता त्यावर बोलणं योग्य नाही. तर ते म्हणाले त्याविषयी मला बोलायचं नाही, पण गेल्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत त्या पाच वर्षात जे काही आपल्यामध्ये तक्रारी होत्या, अडी होत्या एकमेकाच्या मनावर, कारण त्यावेळेला आपल्याला आठवत असेल की दोन हजार चौदामध्ये जरी सरकार महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते तरी शिवसेना हा पक्ष जो आहे सातत्याने त्यांच्याविरुद्ध तक्रारी करत होता, विरोधात बोलत होता, राजीनामे आमच्या खिशात आहेत सांगत होता. आता त्याबद्दल कदाचित Uddhav Thackeray हे म्हणत असावेत की मला हे सगळं अमित शहांशी बोलून एकदा मिटवून टाकायचे की या तक्रारी वगैरे ज्या होत्या आमच्या, ज्या अडी होत्या त्या सगळ्या दूर करून टाकायच्या, त्याविषयी मला अमित शहांशी भेटायचे. तेव्हा फडणवीसांनी हे म्हणाले की ठीक आहे, म्हणजे या हा मुद्दा असेल तर काहीच हरकत नाही, आणि अमित शहांनी तयारी दाखवली आणि मग मातोश्रीवर त्यांची भेट झाली. त्यानंतर त्यांची पत्रकार परिषद होणार होती, तर ती भेट झाली त्यावेळेला थोडा वेळ पाच दहा मिनटं Uddhav Thackeray आणि अमित शहा बंद खोलीमध्ये भेटले आणि नंतर मात्र म्हणजे त्यानंतर मग ती भेट झाल्यानंतर मग उद्धव फडणवीस जे ते तेव्हा बाहेरच होते, त्या फडणवीस मग आत गेले आणि मग आपल्याला आता काय नेमकं सीट शेअरिंगच्या बाबत बोलायचं आहे वगैरे याची चर्चा झाली. त्याविषयी फडणवीसांनी आपण काय बोलणार आहोत पत्रकार परिषदेमध्ये, आणि पत्रकार परिषदेत तेच एकटे बोलणार होते, Uddhav Thackeray बोलणार नव्हते. तेव्हा ती सगळी माहिती फडणवीसांनी काय काय बोलायचं ही तयारी दाखवली, हिंदीमध्ये काय बोलणार ते सांगितलं. Uddhav Thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यासुद्धा तिथे उपस्थित होत्या, आदित्य ठाकरे उपस्थित होते. हे सगळं झाल्यानंतर ते पत्रकार परिषदेला गेले. पण यानंतर मग जेव्हा हा सगळा मुद्दा आला, म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार त्यावेळेला, त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी हे सांगितलं की म्हणजे निकाल लागल्यानंतर की मा आम्ही हा जो फॉर्म्युला ठरलेला आहे आधी पन्नास पन्नास टक्के म्हणजे अर्धी अर्धी विभागणी आम्ही करणार आहोत. म्हणजे याचाच अर्थ त्यांना सांगायचं होतं की अडीच वर्ष मुख्यमंत्री शिवसेनेचा, अडीच वर्ष भाजपचा, हे ठरलेलं आहे. त्या पद्धतीने आता भाजपने ते वचन पाळलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ थोडक्यात हा इशारा होता की जर पाळलं नाही तर मी दुसरा मार्ग शोधू शकतो, दुसरा मार्ग जो आहे तो आत्मसात करू शकतो, दुसरीकडे जाऊ शकतो. त्याच वेळेला ही जी त्यांची उद्धव ठाकरेंची भूमिका होती त्याला समर्थन कोणी दिलं होतं तर शरद पवारांनी दिलं होतं. शरद पवारांनी म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंची भूमिका योग्य आहे.
काँग्रेसने म्हटलं होतं उद्धव ठाकरेंची अशीच जर भूमिका असेल तर आम्ही वरिष्ठांशी पण बोलून बघू. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी ही सगळं तयारी जी आहे ती उद्धव ठाकरेंनी, शरद पवारांनी ही आधीच केलेली होती आणि म्हणूनच हे सगळं फिसकटलेलं आहे. हा प्रश्न, ही सगळी क्रोनॉलॉजी जेव्हा फडणवीस सांगतात तेव्हा प्रश्न मनामध्ये येतो की मुळामध्ये Uddhav Thackeray यांनी आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंय किंवा शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे लोकसभा निवडणुकीच्या आधीच का विचारलं? काय कारण होतं त्याच्या मागचं? हे नंतर सुद्धा करता आलं असतं, कारण लोकसभा निवडणूक पण झालेली नव्हती. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कुठेतरी चर्चा झाली असती तर ठीक होतं, पण तसंही काही झालेलं नाही. आणि त्यांनी पालघरची सीट मिळाल्यानंतर आपल्याला काय मुख्यमंत्रीपदाची इच्छा नाही हे सुद्धा म्हणालेले आहेत, असं फडणवीस सांगतायत. त्यामुळे त्या आधारावर त्यांना पालघरची सीट देण्यात आली, त्यामुळे ते टळलेलं आहे. त्यानंतर पुन्हा जेव्हा अमित शहा आणि Uddhav Thackeray भेटले बंद खोलीमध्ये, तिथे जर समजा त्यांचं म्हणणं आहे की अमित शहांनी वचन दिलं, तर फडणवीस तर बाहेर बसलेलेच होते आणि नंतर ते आत आलेले आहेत. मग इतक्या काळामध्ये अमित शहांनी तरी त्यांना सांगितलं असतं की आमच्या दोघांमध्ये असं ठरलंय की उद्धव ठाकरेंना अडीच वर्षासाठी मुख्यमंत्रीपद द्यायचं किंवा पन्नास पन्नास टक्के अशी विभागणी करायची सत्तेची, तसंही कुठे त्यांना सांगितलेलं नाही. मग असं असताना Uddhav Thackeray थेट म्हणाले की मला मुख्यमंत्रीपदाचं वचन दिलं होतं पण ते त्यांनी पार पूर्ण केलं नाही, पाळलं नाही आणि म्हणून मला शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जावं लागलं. हे जरी मान्य केलं तरी मग Uddhav Thackeray हे फडणवीसांना बोलू शकले असते की हे वचन मला दिलेलं आहे, तुम्ही विचारून बघा अमित शहांना, आणि ते वचन दिलेलं असेल तर आता आपण पाळूया ते वचन आणि एकत्र येऊया, म्हणजे एकत्र सरकार स्थापन करूया. पण तसं काय उद्धव ठाकरेंनी कुठेही फडणवीसांना सांगितलं नाही. म्हणजे ती जी भेट झाली मातोश्रीवर, त्यानंतर जी पत्रकार परिषद झाली तेव्हापासून ते सत्ता स्थापन होईपर्यंत, म्हणजे Uddhav Thackeray मुख्यमंत्री होईपर्यंत कधीही उद्धव ठाकरेंनी फडणवीसांशी संपर्क केला नाही किंवा फडणवीसांनी जे प्रयत्न केले फोन करण्याचे त्याला दाद दिली नाही त्यांनी. फडणवीस राहू द्या, पण निदान अमित शहांची जर त्यांची चर्चा झाली असेल की मला मुख्यमंत्रीपद द्या अडीच वर्षासाठी आणि अमित शहांनी ते मान्य केलेलं आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे, तर मग उद्धव ठाकरेंनी अमित शहांना फोन करायला पाहिजे होता की तुम्ही मला वचन दिलेलं आहे बंद दाराआड, ते वचन कसं तुम्ही आता त्याच्यापासून दूर जाताय, ते पाळायला पाहिजे तुम्ही. हे तर सांगताच त्यांनी सांगितल्याचं कुठेही बातमीत आलेलं नाही, कुठे उद्धव ठाकरेंनी तसं म्हटलेलं नाही.
म्हणून ही क्रोनॉलॉजी महत्त्वाची आहे आणि ती आत्ता सांगतायत, त्याच्यावर आता बराच काळ लोटला असला आणि आत्ता सगळेच बदललेलं चित्र आहे, महायुतीचं सरकारही आलं आहे, भक्कम बहुमत आहे, तरी देखील हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. कारण त्याच्यावर पुस्तकं लिहिली गेली, महाविकास आघाडीचा प्रयोग कशा पद्धतीने सगळं घडलं, हे जे घडलेलं आहे ते खरं काय घडलेलं आहे हे लोकांना कळणे अधिकार आहे लोकांचा, हक्क आहे लोकांचा. कारण लोकांनी मत देऊन Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्या युती सरकारला पुन्हा एकदा सरकारमध्ये म्हणजे पुन्हा एकदा सत्तेमध्ये येण्यासाठी कौल दिलेला आहे. तो कौल अमान्य करून Uddhav Thackeray हे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सोबत गेले होते तेव्हा. त्याचं कारण काय, तर अमित शहांनी वचन मोडलं, हे एकच कारण दिलेलं आहे फक्त. मग अमित शहांना त्यांनी का संपर्क साधला नाही, फडणवीसांना का संपर्क साधला नाही, थेट त्यांना संपर्क न साधता ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत का गेले? मग नेमकं याच्यामध्ये दगाबाजी कोणी केलेली आहे, कोण विश्वासघातकी आहे, हे आपल्याला कळायला पाहिजे की नाही. आणि हे आता उद्ध हे आता देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे, त्यांची बाजू, त्यांनी क्रोनॉलॉजी, तो घटनाक्रम मांडलेला आहे. मग आता हा सगळा घटनाक्रम खोटा आहे असं Uddhav Thackeray सांगू शकतात आणि त्याच्यात खरा काय घटनाक्रम आहे तेही सांगू शकतात. ते सांगून एकदाचा या प्रकरणावर पडदा टाकण्यात आला पाहिजे. कारण वारंवार मुद्दा कधीतरी पुन्हा फडणवीस एखाद्या मुलाखत घेतील तेव्हा सांगितला जाईल, कधीतरी पुन्हा संजय राऊत याच्यावर सांगतील की हे सगळं खोटं सांगतायत म्हणून. तर किती काळ हे करत बसायचे? लोकांना हे समजणं आवश्यक आहे की काय घडलं होतं. अर्थात Uddhav Thackeray आता ते बोलून आपली चूक तर मान्य करणार नाहीत, पण तर्क जर आपण लावला आहे सगळ्याचा ते स्पष्ट होतं की उद्धव ठाकरेंनी इतक्या आधी मुख्यमंत्रीपद का मागितलं, ते त्यांना नको आहे असं त्यांनी स्वतः नंतर मान्य करून पालघरची जागा घेतली, मग पुन्हा मुख्यमंत्रीपद का मागितलं, का पुन्हा सांगितलं की भाजपने आम्हाला वचन दिलं? जर वचन दिलेलं आहे तर अमित शहांशी बोलून मा आमचं वचन तुम्ही का पाळलं नाही असं ते का बोलू शकले नाहीत, का त्यांना फोन केला नाही, किंवा फडणवीसांचे फोन उचलून त्यांना का कारण सांगितलं नाही की मी का राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जातोय? तेव्हा हे प्रश्न मनात आहेत लोकांच्याही आणि याचं तर्कसंगत उत्तर कोणीतरी द्यायला पाहिजे, तर ते एकदाचा त्याच्या पडदा पडेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.